नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील सामाजिक कार्यकर्ते व देवराई संस्थेचे अध्यक्ष सुकन शेठ बाफना व त्यांच्या पत्नी कांचनबेन सुकन शेठ बाफना यांच्या लग्नाच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सावरदेवगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या आदिवासी गावास विहीर बांधून देत या विहिरीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी सावरदेव गावातून नवीन विहिरीच्या जलपूजनासाठी ग्रामस्थांनी मिरवणूक काढून मोठी गर्दी केली होती. तीनशे आदिवासी कुटुंबांसाठी सावरदेव गावामध्ये विहीर बांधण्यात आली आहे. शेकडो वर्षापासून हे गाव पाण्यापासून वंचित होते. आता मात्र गावात पाणी आल्याने ग्रामस्थांना खूप मोठा आनंद झाला आहे. पुणे मुंबईच्या जवळ असूनसुद्धा सावरदेव गावसारखी आदिवासी गावं पाण्यापासून वंचित होती. अशा सर्व गावांना एकत्रित करून त्यांच्यासाठी पिण्याच्या आणि वापराच्या पाण्याची सुविधा व्हावी यासाठी देवराई संस्था गेल्या अनेक वर्ष काम करत आहे. देवराई संस्थेच्या माध्यमातून सुकनशेठ बाफना यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांसह सावरदेव गाव या ठिकाणी ग्रामस्थांसाठी भली मोठी विहीर बांधली आणि या विहिरीचं लोकार्पण करण्यात आल्याची घोषणासुद्धा सुकनशेठ बाफना यावेळी यांनी केली. यावेळी देवराईचे संस्थापक व माजी नगराध्यक्ष गिरीश तात्या खेर उपस्थित होते. यांनीही यावेळी सर्व ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. गावचे सरपंच, ग्रामसेवक, सदस्य अशा सर्व स्तरातील मंडळी, गावकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी गावातील महिलांना संसार उपयोगी वस्तू आणि साड्यांचे वाटप करण्यात आले. विहिरीच्या लोकार्पणाची घोषणा सुकन बाफना यांनी यावेळी केली. यावेळी मुख्याध्यापक भोईर सर, वन अधिकारी समीर इनामदार, सामाजिक कार्यकर्ते अरुण लुटे, चंदू सुरम, नंदू खांजोटे आदी आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खांजोटे व सुरम यांचा प्रातिनिधिक स्वरूपात देवराईच्या वतीने सत्कार करण्यात आला. या गावात शेकडो वर्षापासून पिण्याचे आणि वापराचे पाणीच नव्हते. आता मात्र देवराई संस्थेने पुढाकार घेत या गावात विहीर बांधली आहे व या विहिरीवर एक विद्युत मोटार बसवून त्या मोटारीद्वारे सर्व गावकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यामुळे मैलोनमैल, वर्षानुवर्षे पाच पाच दहा दहा किलोमीटर पिण्याच्या आणि वापराच्या पाण्यासाठी जाणाऱ्या ग्रामस्थांची, गावकऱ्यांची आणि विशेष करून महिलांची पायपीट थांबलेली आहे. या संस्थेच्या कामाच्या संदर्भामध्ये सुकन बाफना व इतर मान्यवरांनी माहिती दिली. यावेळी वृद्ध ग्रामस्थांनी गावात पाणी नसल्यामुळे त्यांचे जे आतापर्यंतचे अनुभव आहेत असे सर्व अनुभव बोलताना आपल्या मनोगतातून व्यक्त केले. पाहूयात या कार्यक्रमातील काही महत्त्वाची क्षणचित्रे.
चला, सगळे हंडे चालले. अरे नाचा.